जुन्नरमध्ये शिवजयंतीचा महोत्सव पार पडणार आहे. शिवजयंती महोत्सवाचे अध्यक्ष जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी संपूर्ण कार्यक्रमाच्या आराखड्याविषयी एनडीटीव्ही मराठीला माहिती दिली आहे. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण बघूया.
आणि यावर्षी शासनाने या सगळ्या महोत्सवाकरता निधी देखील दिलेला आहे. आणि आपण जसं पाहिलं तसं कमानी असतील, त्यासोबतच हा शिवछत्रपतींचा पुतळा असेल, यासोबतच इथल्या ज्या बैलगाडी स्पर्धा आहेत, वेगवेगळं आयोजन ते अत्यंत सुंदररित्या केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपलं हे जे आयोजन आहे ते कशा पद्धतीने आहे, आपण इथे कोणकोणते कार्यक्रम घेणार आहोत आणि भरीव अशी या सगळ्या कार्यक्रमांची रूपरेषा कशी आहे?
महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन खात्याचा मी आभार व्यक्त करतो. प्रथमतः मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून अतिशय चांगल्या पद्धतीच्या नियोजनासाठी त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ही शिवजयंतीचा अध्यक्ष या नात्याने, स्थानिक आमदार या नात्याने ही शिवजयंती आम्ही अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्याचा निर्णय केला आहे. आत्तापर्यंत जेवढ्या शिवजयंती आहेत त्यातल्या सगळ्यात वरची शिवजयंती ही देखणी शिवजयंती आज पार पडते. फार मोठ्या पद्धतीचे महाद्वार इथं लावलेले आहेत, स्वागताचे कमानी लावण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे किल्ल्यावरची सजावट झालेली आहे. आपण पाहिलं गेलं तर संपूर्ण रोषणाई उभी केलेली आहे लाईटीची. त्याप्रमाणे इथे आपण जर आपण पाहिलं की एक कबड्डीचा मोठा असलेला आणि कुस्ती आखाडा, त्याप्रमाणे इथे बैलगाड्या शर्यती ज्या शेतकऱ्यांना अपेक्षित आहे, या सगळे मोठमोठे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्याप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या जन्माचं स्वागत केलं जातं आणि तदनंतर छत्रपती शिवरायांनी जे शिक्षण घेतलं, आपल्याला माहिती आहे की त्यांनी मर्दानी खेळ त्याच्यामध्ये ते पारंगत होते. ते मर्दानी खेळ, साहसी खेळ ते त्या ठिकाणी दाखवले जातात. त्यानंतर मराठी सेवा संघाच्या माध्यमातून एक छोटीशी सभा घेतली जाते, स्वागत केलं जातं. आमदार म्हणून माझं काही मनोगत त्या ठिकाणी होतं दोन मिनिटाचं, आणि तदनंतर उपमुख्यमंत्री आणि राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री हे त्या ठिकाणी संपूर्ण शिवभक्तांशी संवाद करतात आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी संपला जातो.